खूप छान असं मस्त बाळाच्या मोठ्या आईने बाळासाठी एवढं मोठं कपाट आणलं आमच्या बाळाला.
आणि तेवढे कपडे आले पाहिजे.
हे बघा, दोन दोन अमूलचे प्रोटीन बटर मिल्क घेऊन आलाय राहुल. ऑनलाईन मागवलंय त्याने, हे रोज घेतो. आणि आता मी फ्रीजची थोडीशी क्लिनिंग करते. दिवाळीच्या पिरियडमध्ये थोडंसं आवरायला वेळच नाही मिळाला, तर म्हटलं चला आज स्वच्छ क्लीन करून घेऊ. खूप खराब झालेले फ्रीज. कालचा व्हिडिओ सर्वांनाच आवडला. खूप साऱ्या ताई बोलल्या की पूजाला जे पण तुम्ही खायला प्यायला देतात किंवा बाळंतिणीची काय काळजी घ्यावी लागती तर आम्हाला थोड्या थोड्या टिप्स सांगत जा. तर म्हणून मग मी म्हटलं चला नवीन मुलींना पण काहींना माहीत नसतं किंवा काही मुलींना आई नसते, अशा मुलींसाठी उपयोगीच राहील ही माहिती. फ्रीजमध्ये आपण आहे ना कधी पण भाजी ठेवतो किंवा काही दूध वगैरे असतं, दही असतं, बऱ्याच पदार्थांचा वास एकमेकांना लागतो, तर तो लागू नये म्हणून आहे ना फ्रीजमध्ये ना कापलेलं लिंबू ठेवायचं नेहमी. माझ्या फ्रीजमध्ये नेहमी कापलेलं लिंबू असतं, त्यामुळे ना फ्रीजचा वास वगैरे अजिबात येत नाही. आणि फ्रीजची आठवड्यातून एकदा तरी डीप क्लिनिंग केलीच पाहिजे. मी साईडचा जो पट्टा आहे ना फ्रीजचा रबरी, तो सुद्धा अर्बन वाईपने ना एकदम क्लीन करून घेतला. तिथे पण मी सर्व काही अर्बन वाईपने स्प्रे करून क्लीन करून घेतलं. तर माझं फ्रीज तुम्ही बघताच आहे एकदम पांढरं शुभ्र आहे, पण तरी पण आठवड्यातून मला एकदा तरी ते क्लीन करावंच लागतं, म्हणजे फ्रीजचा वास पण येत नाही आणि व्यवस्थित राहतं सर्व. माझे लाईटचे बोर्ड आहे ना एकदम असे स्वच्छच होते, पण तरी पण दाखवते, कारण आहे ना प्रमोशनसाठी किचन क्लीनर आलं आहे तर आपल्याला सर्व सांगावंच लागतं आपण हे कशा कशाला यूज करू शकतो. तर लाईटचे board, bulb, tubelight, tiles, furniture, आपल्या घरामध्ये पंखा असतो, बऱ्याच वस्तू असतात, सर्वच वस्तू आपण याने क्लीन करू शकतो. काही ठिकाणी गंज लागलेला असतो, तिथे स्प्रे केल्यानंतर अर्धा अर्धा पाऊण तास सोडून द्यायचं आणि नंतर मग चांगलं घासणीने रगडून घासून कपड्याने पुसून घ्यायचं, एकदम स्वच्छ सर्व वस्तू निघतात. तर तुम्हाला माहिती सांगते कारण चांगलं आहे, मी दर महिन्याला वापरते, मला दर महिन्याला एक बॉटल लागतेच लागते, म्हणून मग म्हटलं चला व्हिडिओमधून तुम्हाला पण सांगू. तर यावरती मी व्हिडिओ केलेला आहे, रील येईल माझी, तिथे तुम्हाला त्याची लिंक वगैरे मिळून जाईल. अजून काही मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तिथे जाऊन नक्की बघा. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांची चरणी प्रार्थना. चला दुपारचा व्हिडिओ आहे हा आणि भरपूर असे लाडू बनवले इथे.
मेथीचे, डिंकाचे. आणि आम्ही ना दिवाळीचं फराळ पण बनवतोय. बऱ्याच ऑर्डर येत आहे अजून पण दिवाळी फराळाच्या. मस्त रव्याचे लाडू बनवायचे, तर रवा भाजण्याचं काम चालू आहे. राहुल ना पॅकिंग करतोय, पुढे बॉक्स पॅकिंग करतोय, कुरिअर बॉक्स. इथे सर्व काही ठेवले, अजून पॅकिंग करायची बाकी आहे. इथे हे ड्रायफ्रूट लाडू बनवले चालले इकडे. तर हे बघा आमचा हा जुना बेडरूम तुम्हाला माहिती आहे. इथे कपाट लावलेलं आहे आम्ही. आणि आमचे हे टॉयलेट बाथरूमचे दरवाजे, तर आम्ही इथे ना टॉयलेट होतं ते काढून टाकलं. बाथरूमचा फक्त दरवाजा आहे पण बाहेरून काहीच नाही आहे. बऱ्याच ताईंना समजत नाही. <laughs> आणि इकडे आमचा आरसा होता तोही आम्ही काढला. आणि इथे थोडंफार असं क्रीम वगैरे तेल वगैरे असं ठेवलेलं आहे. पुढे हॉल आहे. आणि इकडे टॉयलेट होतं ते काढलं, इकडे बाथरूम होतं ते काढलं. आणि आपली पूजा मॅडम बसली आहे बाळाला घेऊन. आणि बाळाच्या मोठ्या मम्मी खूप दिवसांनी दिसताय व्हिडिओमध्ये आणि खूप दिवसांनी आल्या आहे भेटायला.
आम्ही
माहेर गेली होती बाळाची मोठी मम्मी.
माहेरी फिरून आलोय आम्ही.
आणि बाळासाठी काय ऑर्डर केलंय मोठ्या बॉक्समध्ये
आले अगं केलं आम्ही, बाळ झालं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आहे आणि आता आलंय ते. लय उशीर झाला पण कपाट केलंय कपाट.
आत्ता आलंय कपाट. अरे वा, बाळासाठी मोठ्या आईने कपाट मागवलं.
ते बघ कपडे जास्त झाले पण ठेवायला जागा नाही ना, ते कपाटाची सोय.
हो ना, हे बघा आम्ही दोरी बांधली वरती कपड्यांना.
त्याला लय कपडे म्हणजे खूप कपडे त्याला, सगळे येताना कपडे घेऊन येतात, कपडे ठेवायला सोय केली मी त्याच्या.
<laughs>
अगं ते पूर्ण वेगवेगळे ना लावायचे. हे पण ब्ल्यू चालू आहे पण
बाई सगळं ब्लूच येतं. त्याचा आवडता कलर ब्लू आहे का काय? माझ्यासारखा. मला ब्लू आवडतो, त्यालाही ब्लू आवडतो.
ब्ल्यू आणि व्हाईट आहे दोन्ही
हम्म.
हम्म.
पण, म्हणजे वरचं कवर आहे, लावायचं आहे अगं ते पूर्ण. हे बघ वेगवेगळे आहे लावून ना.
चला ना आता लावू आपण.
हा लाव ना, लाव ना.
हा हे बघ क्लिप्स आहे,
हे बघ, हे सगळे असे
हा
म्हणजे आपल्याला उभं पण करता येईल आणि काढून पण ठेवता येईल असं.
जॉईन जॉईन करायचं, उभं करायचं.
हा ना, कितीचं मागवलं हे? कितीच आहे?
हे ना आठशेला पडलं, आठशे हे बघ सातशे शहाऐंशीच आहे.
हा का? हा
आणि हे सहा आले म्हणजे मोठे, भरपूर मोठं होईल.
हा, भरपूर मोठं होईल.
वेगवेगळ्या याच्यात त्याला ठेवता येईल असं.
हा बघा बघा बाळाला किती किती साहित्य येतंय. बाळ तर खूपच खुश होणार आहे.
हे बघ याच्यात नाही असं आहे ते लावायला लागेल आता थोडं, नंतर लाव त्याला पूर्ण.
हा. बाळ झोपलं का ग?
झोपलंय
मग ठेव ना त्याला खाली, अशी काय घेऊन बसली?
अगं ते परत उठतं. आता त्याला नशा आलाय दूध दुधाचा. आता ते परत दहा मिनिटांनी उठल, परत म्हणाले मला प्यायचं होतं, तू माझ्या झोळीत टाकलं.
<laughs>
छान आहे, मोठं आणि हे क- आणि त्याला चाक पण आहे म्हणजे फिरवायला नाही का, असं डायरेक्ट उचलून इकडून सरकवायला छान आहे.
हा हा, इकडून तिकडे. हा छान आहे, छान आहे. जॉईन करून घ्या.
आई आपण आता ते जॉईन करू,
हा करते ना
हम्म.
छान दिसेल मग. मग आपल्याला हा याला ठेवतो ना.
खाली सगळं ब्ल्यू ब्ल्यू झालंय,
ए याला झोळीत टाकू का मम्मी?
हा हा हा
टाकून दे ना, झोपलंय ना.
टाकते का तुझ्या हाताने?
आमचं बाळ झोपलं झोपलं आमचं बाळ. अको माझे सोना बाळ. हात बीत असे वरती करून मस्त आळ्या पेळ्या देतो पप्पा सारखा.
<laughs>
पप्पा सारखाच दिसायला थोडासा, तुझ्यासारखा नाहीये.
हा,
अशी वर हात करून झोपलंय.
झोपलंय झोपलंय.
भरपूर मोठं आहे ग.
मोठे प्रत्येक कपात वेगवेगळे ड्रेस, वेगवेगळं सामान मावान त्याचं.
कपडे बसले. हम्म, खाली शूज वरती शूज पण आणायला लागेल त्याला.
भरपूर मोठं आहे ना.
आता ना हम्म
हा, नाही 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 हेच आहे खाली.
बघा बरं,
चाक लावते ना,
म्हणजे इझिली सरकवता येईल ते.
डायरेक्ट आहे, डायरेक्ट. हा, डायरेक्ट चाक आहे त्याला.
लावा एक्स्ट्रा.
एखादं तुटलं बिटलं तर
खालीवर झालंय.
नाही नाही, बरोबर आहे.
असं वाटतंय मला. नाही ना,
असंच आहे, असंच राहतं ना.
बरोबर असं वाटतंय ते चेन खोलून, चेन खोलायची गरज नाही.
चेन खोललं होते कुठचं कुठे जाईल.
हम्म,
अगं चेन खोलून नाही जाणार काही.
थांबा थांबा, इकडे सरकवा थोडं.
चेन खोलून ना
हां
हम्म.
घे खाली ते.
हम्म.
पॅक झालं ना.
हम्म, झालं झालं.
ही वरची दांडी नाही, तिचं काही काम नाही.
ते लावलीच नाही ना आपण. ते लावायची कुठं मला तेच नाही कळत.
हे बघ, इथं औषधं ठेवायला,
हो
हा, इथं पण औषध ठेवू शकतो.
वरती औषधं ठेवायला त्याला.
हा ग, म्हणजे वरचा कपडा कपडा ते कप्पा सेपरेट आहे आणि हे असं आहे.
आणि हे मधून असं मधून ठेवायला
हां
छान आहे ना.
छान वाटतं ना.
छान आहे छान आहे छान आहे छान आहे. सर्व कपडे ठेवायचे.
आणि खाली पण काही छोटे मोठे कपडे टाकू शकतो.
हम्म हम्म. खालच्या ह्याच्यात पण बसते.
झालं म्हणजे एक साईडला राहील ते त्याचं त्याचं कपडे जास्त इकडे तिकडे.
हां खाली एक ही वरची चेन एकच आहे का?
नाही नाही, इथं एक आहे.
नाही नाही, खालून खालून नाही का अशी चेन?
हा हा, ही एकच आहे. नाही, ही एक आहे.
हम्म.
नाही, खाली नाही, खाली तेवढंच आहे.
हां का? हम्म.
झालं.
छान आहे, खूप मस्त आणलं ऋतूने कपाट.
हे बघ, इथं पण कप्पा आहे. इथं पण कप्पा आहे छोटा,
हां तिथं पण आहे दोन्ही साईडला कप्पे.
पटकन काही पण टाकायला.
खूप छान असं मस्त बाळाच्या मोठ्या आईने बाळासाठी एवढं मोठं कपाट आणलं आमच्या बाळाला.
हम्म. <laughs> आणि तेवढे कपडे आले पाहिजे.
हा, कपडे भरपूर आले बाळाला, अजून भरपूर येतील.
<laughs> हा, म्हणूनच सोय झाली आहे.
हा बाळा ते लंगोट कपडे ठेवायला.
हे असं आहे ओपन.
छान आहे छान आहे, मस्त आहे. कलर पण ब्लू आलेला आहे, ब्लू व्हाईट कलर.
इथं काहीच नाही. हम्म, ब्लू आणि व्हाईट आहे.
त्याच्यावरती प्रिंट पण खूप छान आहे.
छान लहान मुलांचं.
होत नाही कर आता.
हम्म.
लहानाचीच आहे. मला वाटत होतं तरी डार्क ब्ल्यू पण होतं त्याचं, म्हटलं
हम्म.
पण हा हा ब्लू
ते येतं घेतलं.
आवडला का तुम्हाला?
छान आला उलट.
हा छान आहे.
कमेंट करून नक्की सांगा कसं आहे.
<laughs>
छोट्या छोट्या लहान मुलांसाठी ना ॲमेझॉनवरती असे कपाट मिळतात, तर ऋतूने ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, खूप छान होतं कपाट. चला आता मी किचनमध्ये आली आहे. चहा ठेवायचा होता, संध्याकाळची वेळ झालेली होती, पण दूध आहे ना खराब झालं, थोडंसं फुटलं. तर मी रात्री पण दूध तापवते, संध्याकाळीही दूध तापवते, दोन टाईम दूध तापवते सकाळी पण, ते कसं काही नासलं काही कळालंच नाही. तर आता यामध्ये मी लिंबू पिळते, कारण बरंचसं दूध होतं, एक लिटरच्या आसपास असेल. तर याचं आहे ना पनीर बनवते. पनीर बनवण्यासाठी मी लिंबू नाही वापरत, सायट्रिक ॲसिड वापरते. पण आज नव्हतं घरामध्ये सायट्रिक ॲसिड, तर म्हटलं लिंबूच पिळून बघू, कारण सायट्रिक ॲसिड वापरलं ना तर पनीर खूप छान असं प्लेन होतं आणि मऊसूद सॉफ्ट होतं. पण आता लिंबू पण पिळलं आहे तर होईल त्याचं थोडंफार चांगलं पनीर. म्हणून मग मी ना फडक्यात न काढता ना असं चाळणीमध्येच काढून घेतलं, कारण याची काही मला भाजी बनवायची नव्हती, भुर्जीसाठीच तयार करते मी ही पनीर. म्हटलं हाताने तसंही ते कुस्करूनच टाकणार आहे आपण, त्यामुळे मग मी आहे ना असंच ते चाळणीमध्ये ठेवलं एक तासभर, त्यातलं सर्व काही पाणी निघून गेलं. आणि रवा लाडू बनवले ना आज, तर खूप छान असे मस्त रवा लाडू झाले. दोन ताई येतात माझ्या मदतीला, तर त्याच बनवतात लाडू वगैरे, कारण मला इतका वेळ मिळत नाही लाडू वगैरे बनवायला, पण मग मी थोडंफार मदत करते त्यांना अधूनमधून. तर थोडासा रवा राहिलेला होता, तर म्हटलं चला याचे ना छान असे मस्त लाडू बनवून घेऊ. रवा लाडू आहे ना खूप सोप्या पद्धतीमध्ये मी रेसिपी दाखवलेली आहे, इन्स्टावरती रील पण आहे, तर नक्की बघा, खूप मस्त झालेले आहे. बऱ्याच ताईंनी माझी रेसिपी बघून हे रवा लाडू बनवले. तर रवा लाडू बनवताना त्यामध्ये मी बेसन पीठसुद्धा थोडंसं भाजून टाकते, त्यामुळे ना बाइंडिंग खूप छान येतं लाडूला, लाडू अजिबात फुटत नाही. आणि लाडू बनवताना त्यामध्ये वेलची पूड, साजूक तूप सर्वच काही टाकलेलं असतं. रवा लाडू खूप छान मस्त असे टेस्टी होतात. त्यामुळे
उठल परत लवकर.
त्याच्या ना त्या लांब तरी उशा मागायच्या का ग बाई, त्या लांब लांब मागायच्या.
हम्म मागवला ना लांब पण
लांब नाही ह्या त्या आपल्या नाही का आपण असं.
न- असं दोन्ही बाजूना दोन्ही लांब.
ए भारी आलाय, एकदम भारी आलंय.
केवढ्याला आहे भाऊ? दोन आहे का एका याच्यात?
ये ग ऋतू जवळ.
हे ठेव इकडं.
छान आहे.
तुझ्या लांब दोन्ही बाजूना.
निळे आणि लाल दोन का बरं मागवल्या मग?
अगं दोनचं पॅकेट असेल ना ते.
एका एका याच्यामध्ये दोनच येत.
केवढंच आहे हे?
हं, छान आहे हे.
अडीचशे तीनशेचे असतील.
हे छान आहे. याच्यामध्ये ना मोहरी राहते बरं का, याच्याने ना
पाहू
मोहरी त्याच्यात.
डो- बाळाचं डोकं असं, हा
मोरी.
हा मोहरी राहते, मोहरी.
मोहरी. काही काही जण मोहरीची उशी बनवतात, मोहरीची
हा ग मोरी.
मोहरी त्याच्यात मोहरी.
उशी,
हा एका ताईंची कमेंट होती, मोरीची उशी घ्या पूजाला सांगा.
मोहरीची उशी
हा मोहरीचीच आहे ना मग ही.
म्हणजे बाळाचं डोकं ना असं.
हा म्हणजे निगेटिव्हिटी आहे ना. नाही नाही, मोरी काय ठेवतात, निगेटिव्हिटी लागत नाही म्हणून ती मोरी ठेवाय, पिवळी मोरी राहते.
हं.
हा मोहरीचीच उशी ही.
हम्म.
भारी आहे ना.
छान आहे दोन्ही पण.
छान आहे ना कलर पण छान आहे.
पण नंतर आहे का हे बाळ ज्यावेळेस मोठं होतं का, पण ही जी आहे ना याच्यामध्ये पॅकिंग, ही आपल्याला बदलायला लागत राहते बरं का. अं, म्हणजे भरपूर दिवस नाही ठेवायची ती,
का बरं? अरे लय दिवस नाही लागत.
अहो पण ही ब- उ- खोलता नाही येणार ना, पण ही खोलता
महिन्याला बदलायची राहते ती.
हा.
नाही.
आमच्याकडे लाईट गेली आहे, खूप अंधार अंधार झाला आहे.
अण्णा, तू एक बल्ब काढून कुठं ठेवला तो?
काय रे,
नाही, मी नाही ठेवला कुठं. असला तर टेबल.
तू पण आला का आम्हाला जोडी माग? <laughs> आम्ही ना सोलर बसवणार आहे. आमचं घराचं पूर्ण काम झाल्यानंतर खूप साऱ्या ताई म्हणतात इन्व्हर्टर घ्या. इन्व्हर्टर नाही घेणार आहे आम्ही, आम्ही सोलर मशीन बसवून घेणार आहे. सोलर बसवावं लागल मग मग तीन मजली बिल्डिंग झाल्यावर किती लाईट लागेल आणि आपल्याला शूटिंगला उजेड लागतो, आपण सर्वच लाईटी लावतो.
आता मोठं घर झालं ना तीन मजली, तर लाईट बिल जास्त येईल. आता जेवढं लाईट बिल येतं त्याचे डबल ट्रिपल येईल.
पहिलं लाईट बिल आम्हाला फक्त पाचशे सहाशे रुपये यायचं, आता आमचं लाईट बिल आहे पंधराशे रुपये.
आणि तीन मजली झाल्यावर तीन हजार.
<laughs>
आमचं आम्हाला तीन हजार रुपये लाईट बिल येतं मम्मी, तुला खोटं वाटेल खरंच.
हा ना, पूजाला त्यांना तीन हजार रुपये महिन्याला येतं, आम्हाला सध्या पंधराशे येत आहे.
तीन हजार येतं महिना.
तीन मजली झाल्यावर आम्हाला त्यात जास्त येईल
तेच सांगते की मोठं घर झालं का लाईट बिल पण डबल वाढतं.
का हो? आपण सोलर बसून टाकू, कागदपत्र तयार करून ठेवा ना.
बसवायचं आहे ना.
चला, लाईटीची वाट बघता बघता आठ वाजले, बराच उशीर झाला, लाईट काही आली नाही. म्हणून मग मी आता चार्जिंगचा बल्ब लावलेला आहे, त्याच्याच उजेडामध्ये ना स्वयंपाक बनवते. तर गिलके म्हणजे घोसाळे, तर गिलके कापून घेतले आणि गिलक्याची ना सुकी भाजी बनवते. दुसऱ्या बाजूला आहे ना पॅनमध्ये अंडा भुर्जी बनवते राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांना. तर हे बघा, गिलक्याची भाजी आहे ना अशी सुकी खूप आवडते मला, एकदम सिंपल पद्धतीमध्ये बनवली होती. लाल तिखट, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता फोडणीला टाकला, मीठ टाकलं फक्त आणि वाफेवरतीच ही भाजी ना शिजते. गिलकं शिजवताना त्यामध्ये ना खूप पाणी येतं, गिलक्यातला खूप अंगचं पाणी सुटतं ना, तर पाणी टाकायचं नाही त्या भाजीला. पातळ पण शेंगदाण्याची, खोबऱ्याची, गिलक्याची भाजी करतो आम्ही कधी कधी. पण पूजाला आहे ना एक टाईम मी दूध भाकरी किंवा दूध चपाती खायला देत असते, म्हणून मग गिलक्याची भाजी आहे ना तिला थोडीशी तोंडी लावायला म्हणून देते. तर चला आता मस्त स्वयंपाक सर्व झाला. रात्रीचे साडे अकरा वाजले, आमचं जेवण झालं, लाईट पण आली आणि आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. आमचं बाळ पण छान झोपलेलं आहे तिकडे, मस्त झोपलं आहे आमचं बाळ. चला आता पूजा पण झोपणार आहे आणि मी पण झोपून घेते. बाय बाय, उद्या पुन्हा भेटू.